छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला आक्षेप असणाऱ्यांना महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची अस्मिता कधीही स्वीकारणार नाही. संभाजीनगर इथल्या सभेत नरेंद्र मोदी यांची घणाघाती टीका. विकसित भारताचं नेतृत्व महाराष्ट्र करणार असून मराठवाड्याचं योगदान वाढवण्यासाठी महायुती सरकारच आवश्यक, नरेंद्र मोदी. भाजपा आणि आर एस एस आदिवासींचा हक्क हिरावून घेत असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. आठ टक्के आदिवासींना तेवढंच प्रतिनिधित्व देण्यासाठी जातीनिहाय जनगणनेचा पुनरुच्चार. राज्यात बेरोजगारांना रोजगार मिळेपर्यंत चार हजार रुपये मासिक भत्ता दिला जाईल. दापोलीच्या सभेत आदित्य ठाकरे यांचं आश्वासन. रिपब्लिकन एकता आघाडीचा निवडणुकीत मविआला पाठिंबा असल्याची पक्षाचे ज्येष्ठ नेते अर्जुन डांगळे यांची घोषणा. डोमिनिका या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार. नवी दिल्ली इथं आजपासून त्रेचाळीसावा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा. दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत ही यंदाच्या मेळाव्याची संकल्पना. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवत भारताची मालिकेत दोन एकनं आघाडी. आणि दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता.